गाईज, एक सुरा घ्यायचा आहे फक्त बोट्या करायला, दुसरा काही घ्यायचा नाही आता.
मला फोटो काढ, थांब रे.
गाईज, जेवून बिवून डबल आलो अड्ड्यान, अड्ड्यान नाही सॉरी, बाजारामध्ये. Is going मसा.
त्यांना पाईप टाका केला ते बस.
लग्नाला पत्रवली कमी होते. चला गाईज, म्हशा जत्रेत पोचलो. आज तर सुरुवात आहे, पहिलाच दिवस आहे. संध्याकाळचे फुल गर्दी व्हाल. ब्लँकेट, घुंगऱ्या बिंगऱ्या, सगळा जुना सामान. चला, रास गर्दी आहे. चला, ओम नम शिवाय. चला, आपण पण काढलेला आहे. जाम गर्दी आहे दर्शनाला, अख्खा या भरलेला आहे. आपण बाहेरच्या दर्शन घेऊ. काय झालं? नारळ नारळ पोराला काय इथला दिसला रस्ता, लगेच दर्शन झालं. चला या या, आपण त्याच्या त्याला तिथं पोचलो आता बैल बाजारामध्ये. चला काही रेडी टू रेस, नवीन खरेदी. नुसती काली पिली, नुसती लाईनिंग बाईला लावली आहे. चला, मेन अड्डा बैलांचा. गर्दी गर्दी बाबा, रास गर्दी हो.
मोठी बारीक सगळी बैला. आज पहिलाच दिवस आहे बैल बाजाराचा. ही लाईनीन धराधर.
लोक रे बैल बिल बांधून आहे की काय तुम्ही चांगल्या बैल न्यायला बांधून नेली माझी कोणी पायपाला जर बांधला तर तीन मुले
सिद्धांत बघ, राजाला जोर आहे, राजाला ना वाघ्याला. आग आहे आग. पांडुरंग पाटील
नाही नाही, आम्ही निघत आले जय.
मटण खाताना आणि दिनेश पाटील.
कसा बिलागले बघ.
सगळ्या जुन्या वस्तू.
नाही, तुमच्या मेवण्याचा राजा आता तुम्ही झाला पाहिजे.
चला, आज पहिलाच दिवस आहे. आज खरेदी होल. आज रातची जाम गर्दी राहत. तो बारका चुचुली.
देऊ राहील मुलगा तो. मला एक फोटो काढू, थांब रे. हा, इकडे इकडे.
गांधीजी म्हणले काय?
असू नको बरं का, असत नाही गांधीजी. माझाच फोटो येऊ राहील. हा, उभा राह. आता थोडा असा.
1200 रुपये जोडी. टोपली, सुप्पा, सुर, पाट.
लिहून दे डायरेक्ट. म्हणजे
अरे, टोपली बाजार.
टाकलो टाकलो.
सिद्धांत तो संजय बैल बघ. बापा, रास गर्दी.
चला ना. बीत राहील.
माझा
नाही मा टोली पार्टी. चला चला.
याला देऊन टाकू. ए थांबा रे.
शिंगाडा बैलाची एकदम कडक उलटी फिरले डायरेक्ट.
हो ना.
चलो निंबू पाणी, निंबू पाणी. थकला थकला. येऊ का उलटीवाला पेशंट आहे आमच्याजवळ. एक लाईनीन. चला आपण याच्या हाती झालो खास. उद्या शर्ती पण आज जोरा आणतो पण देसाईचा अड्डा
हा माझा मतलब टीव्ही बघा, तिथे जाऊन ते बघायला भेटणार नाही.
का भेटीन ना मोठी बाईला.
पहिला बघायला पाहिजे काय, पहिला बघू तर बघतो. म्हणजे किती वेळ झाला बाईक घेऊन दोघं?
उद्या निघू आम्ही 11 वाजता घरच्या.
हो 11 जाटाला तुला मग.
काय जेवून बिवून डबल आलो अड्ड्यान, अड्ड्यान नाही सॉरी बाजारामध्ये. आता ही चौथी फेरी आमची.
बैलांची प्राईस तुम्ही बघतील ना, लय महाग. कोण बोलतो मसाला जास्त, लय म्हणजे लय महाग.
फक्त 1.5 लाख रुपये स्टार्टिंग आहे.
जय
बैलांसाठी खरेदी.
ती तीन माणसा भासल्यान, आम्हाला वैताग आणल्यान. 3-4 वखत तो बैल बाजार येलो, पण आम्हाला आमची काय भेटत नाही.
पाच पाच फेऱ्या मारल्या, पाच.
इकडं धूर निघले अक्का, पण ती माणसं नाही भेटत.
गाईत एक सुरा घ्यायचा फक्त बोट्या करायला, दुसरा काही घ्यायचा नाही. आता सुरा घेताना निघता घरी. आणि पाळणं पण चालू आले, सगळंच चालू आले.
बैल असा बघूया.
आणि एक खुशबुदार वातावरण आहे. चला सुरा घेता ताव बघा टोपली बाजार. पण आम्हाला घ्यायचा आहे सुरा. बघू आता, बघू ना कसा काय आहे. तीन फेऱ्या मारल्या आता मामा जवळ घेतला आम्ही एकदाच सुराने कानच घेतला.
मामा आपलाच आहे, मामाला कॉन्टॅक्ट करा.
आता नुसत्या बोट्या मटणाच्या. आता पॅक करून निघा आता घरी. मिठाई घ्यायची फक्त, मिठाई घेतली का लगेच घरी चुमंतर. चला काय ती गर्दी बाबा बाबा.
हा ना सुट्टी.
चला आपण करई घेतले, सुरा घेतले ना कानच घेतले. आता मिठाई घेऊन घरी निघायचा. रास गर्दी आहे, पहिलाच दिवस आहे तरी पण. रिटर्न जाताना पण झोपले, येताना पण झोपले, झोपच पुरी नाही झाली. उठला काय आता मसाज होत्या बॉर्डर वालो.
आपल्याला मामाची मेहनत बघा.
चला दराक्ष खाऊन बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये उद्या सकाळी. चला बाय बाय गाईज.